अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कोणत्या महिन्यात जन्मलेली मुलं कशी असतात, त्यातल्या त्यात कोणत्या महिन्यात जन्मलेली मुलं ही खूप भाग्यवान असतात आणि असं काय घडतं त्यांच्या आयुष्यात की ते खूप खूप नशीबवान होतात. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. त्याचबरोबर पहिल्यांदा जर का चॅनलवर आला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर बघा, सगळ्यात पहिला महिना म्हणजे जानेवारी महिना. जानेवारी महिन्यात जन्मलेली मुलं उदार मनाची असतात आणि अतिशय दयाळू स्वभावाची असतात. ही ही मुलं फायद्यासाठी कोणाचंही नुकसान कधीच करत नाही. त्यानंतर फेब्रुवारी महिन्यात जन्मलेल्या लोकांमध्ये प्रचंड आत्मनियंत्रण असते. ते शांत असतात आणि जास्त भावनांकडे आकर्षित होतात. ते खूप भावूक असतात. त्यानंतर मार्च महिन्यातली मुलं खूप विश्वासी, खूप उदार आणि प्रेमळ मनाची असतात. सामान्यतः ही ही जी मुलं असतात ही दिसायला खूप अशी अशी गोड असतात. फार सुंदर नसेल तरी पण खूप गोड असतात. एप्रिल महिन्यात जन्मलेली मुलं नकारात्मक त्याचबरोबर सकारात्मक ऊर्जेने सुद्धा भरलेली असतात, मिश्र असतात. म्हणजे नकारात्मक ऊर्जेने जरी भरलेले असेल पण त्यातनं बाहेर कसं निघायचं हे त्यांना कळतं. नकारात्मक वृत्तीने असले तरी ते प्रत्येक गोष्टीत यश मिळवतातच अशी त्यांची भावना असते. मे महिन्यात जन्मलेली लोकं किंवा मुलं खूप मेहनती असतात आणि आपले काम अतिशय चिकाटीने करतात. कुठेही हार ते मानत नाही. जून महिन्यात जन्मलेली मुलं ज्योतिषशास्त्रानुसार खूप कल्पनाशील असतात. या महिन्यात जन्मलेल्या मुलांच्या मनात अनेक रोमांचक कल्पना येत राहतात आणि ते त्यांच्या आयुष्यात अंमलसुद्धा करतात. त्यानंतर जुलै महिन्यात जन्मलेली मुले खूप मेहनती आणि आनंदी असतात. त्यांना मित्र बनवायला खूप आवडतं आणि प्रवास करायला पण ह्या मुलांना खूप आवडते. ऑगस्ट महिन्यातली मुलं मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या खूप मजबूत असतात. या मुलांमध्ये इच्छाशक्ती प्रबळ असते आणि ते प्रामाणिक आणि धैर्यवान असतात. सप्टेंबरमध्ये जन्मलेल्या लो मुलांच्या मुलांचा रंग गव्हासारखा असतो आणि त्यामध्ये त्यांचे उदारतासुद्धा खूप असते. थोडे शांत स्वभावाचे असतात पण उदारता खूप असते आणि त्यांना उंच उंच उडायचं असतं अशी त्यांची आकांक्षा असते.
त्यानंतर ऑक्टोबरमध्ये जन्मलेली मुले खूप मैत्रीपूर्ण, खूप सुंदर आणि दयाळू असतात आणि ते सदैव इतरांना मदत करण्याच्या भावनेने जगतात. नोव्हेंबर महिन्यात जन्मलेली मुले राजासारखे जगणारे आणि स्वभावाने दयाळू असतात. त्यांचं स्वतःचं वैयक्तिक आयुष्यसुद्धा खूप खडतर जरी असलं पण त्यातनं ते बाहेर निघून त्यांच्या मनासारखे घडवून काढतात. त्यानंतर डिसेंबर महिन्यातली मुलं मुलांचा स्वभाव व्यवहारिक असतो. शब्दाला अगदी धरून असतात. ते मित्र बनवायला पण थोडेसे कमी जास्ती बघतात. त्यामुळे हे लोक खूप बुद्धिमान आणि हुशार असतात, पण लाखात एक असतात. त्यामुळे बघा, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल, कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच सांगा. परत भेटू. श्री स्वामी समर्थ.